आपण ते आहोत जे येणाऱ्या पिढीला लॉकडाऊनच्या गोष्टी सांगूत. आम्ही मरू नये म्हणून आम्हाला पोलिसांनी मारलं.
अहो, लग्नानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
आयुष्याचं वाटोळं झाल्यासारखं वाटतं.
का बघलेस रागानं?
पोट कसलं वाढलंय बघा, जरा कमी खात जावा की.
माझं सोड, तू किती सुकून गेलेस बघ. तू बी जरा पोटाला खात पीत जा.
मी खाते पण आणि पिते पण.
काय?
तुमचं डोकं खाते आणि तुमचं रक्त पिते. अरे मला फिरायला जायचं, कुठं जाऊ सांग की.
मसनात.
चाबी कुठं चहा बी काहीच नाही विचारलं. चहा बी नाही, बटर बी नाही, खारी बी नाही, आल्यापासून कुछ भी नाही. उपाशी आहे मैं. काय आहे, काय चहा बी नाही दिया बी.
लोक विचित्र लय हो. आता चुलतीला तर वेगळाच शब्द निघाला, अंटी. अरे काय अंटीन काय बंटी.
आणि पुरुष मंडळीला पाया पडून सांगतो, कोणाशी दुश्मनी करा, भावाशी दुश्मनी करू नका. अरे हे मित्र मित्र हे नालायक फक्त आपण पाजितो म्हणून आपल्या मागे हिंडत्यात. पाजायचं बंद कर, हे तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. तुला वाटतं मानलंय लोक मानित्या, वांग खात नाही तुला कोणी.
माझ्यासाठी कुणी काय केलंय ते मी विसरत नाही, पण मी कोणासाठी कधी काय केलंय ते मी बोलून दाखवत नाही. स्वभाव दिलदार आहे हो, तुमच्यासारखा गद्दार नाही.
ओ शेठ, मला सोन्याची गरज नाही, कारण माझा नवराच सोन्यासारखा आहे. हॅशटॅग नवरोबा.
कस्तुरी तू जीवाला या भलत भारलय मना.
का नाही गर्व करणार मी स्वतःवर? सगळ्यांची नजर ज्याच्यावर, त्याची नजर फक्त माझ्यावर.
नजर नजर में हाल दिल का पता चलता है. आप
आयुष्य जगण्याचं आता फक्त एकच कारण आहे आणि ते म्हणजे तू.
तू है तो मुझे फिर और क्या चाहिए तू.